नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर बी एन थोरात. नेहमीप्रमाणेच आज एका नवीन विषयाबद्दल आपण जाणून घेऊयात. तर आजचा विषय आहे सेंद्रिय शेतीमध्ये शेणखताऐवजी गांडूळ खत वापरणे योग्य, ते कसे? चला तर मग पाहूयात. घेऊयात सेंद्रिय शेती म्हणजे काय. तर आपणा सर्वांना माहीतच आहे की सेंद्रिय शेती म्हणजे आपण आपल्या आजूबाजूच्या म्हणजेच निसर्गात सापडणाऱ्या आढळणाऱ्या वस्तू, पदार्थ यांच्यापासून जे काही खत तयार करतो आणि ते आपण आपल्या शेतीला देतो त्यास सेंद्रिय शेती असे म्हटले जाते. म्हणजेच काय, जे पारंपरिक पद्धतीने बी बियाणांचा वापर करून आपण शेती करणे, शेतीमध्ये कुठल्याही रासायनिक खताचा त्याचबरोबर कीटकनाशकांचा वापर टाळावा आणि आपल्या शेण शेतामध्ये आढळणारे पिकांचे अवशेष, शेण, मलमूत्र यांचा वापर करून आपण योग्य अशा प्रकारे शेती करणे यास सेंद्रिय शेती असे म्हटले जाते. आता शेती म्हटलं की शेतीला एक आपल्याला खताची गरज असते, मग ती शेती सेंद्रिय शेती असो अथवा रासायनिक शेती असो. मग या सेंद्रिय शेतीमध्ये शेणखत आणि गांडूळ खत यांना खूप महत्त्व आहे. आता या सेंद्रिय शेतीमध्ये आपण पहिला टप्पा घेऊया, तो म्हणजे शेणखताचा. तर शेणखत म्हणजे काय, तर आपण आपल्या जनावरांपासून मिळणारे जे काही शेण असेल, त्याचबरोबर गोमूत्र असेल आणि आपण आपल्या जनावरांना खायला दिलेला चारा असेल, तर हा चारा जनावरे पूर्णपणे खात नाहीत. अर्धवट राहिलेला चारा हा शेणाबरोबरच गोठ्यामध्ये मिक्स होतो आणि हा मिक्स झालेला चारा हे सर्व एकत्र करून आपण हे आपल्या उकिरड्यावरती एकत्र करतो. त्यांचं मिश्रण होऊन या सर्वांचं डिकम्पोजिशन म्हणजेच विघटन होतं आणि विघटन होऊन तयार झालेलं जे काही खत आहे त्यालाच आपण शेणखत असे म्हणतो. शेणखतामध्ये प्रामुख्याने आपल्याला एन पी के किती आहे हे कसे ओळखावे, तर या शेणखतामध्ये प्रामुख्याने आपल्याला पॉईंट फोर टक्के एवढं आपल्याला नत्र आढळतं, त्याचबरोबर पॉईंट पंधरा एवढं स्फुरद आढळतं आणि पॉईंट पन्नास टक्के एवढं आपल्याला पालाश आढळतं. आता या सेंद्रिय शेतीमध्ये आपण शेणखत वापरत असताना आपल्याला कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या गोष्टीची कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. तर शेणखत तयार होण्यासाठी लागणारा कालावधी किती, एक प्रति एकरी वापरण्याची मात्रा आणि त्याचे फायदे कोणते, तर आपण आता जाणून घेणार आहोत. शेणखतासाठी पूर्णपणे शेणखत तयार होण्यासाठी आपणास चार ते पाच महिन्याचा कालावधी लागतो. त्याचप्रमाणे प्रति एकरी कुठ कोणत्याही पिकास वापरायचं म्हटलं तर पाच टन एवढे शेणखत आपल्याला द्यावे लागते. आणि आता जाणून घेऊया शेणखताचे फायदे. तर शेणखत हे नक्कीच पिकांसाठी उपयुक्त आहे. तर याला अनेक फायदे आहेत. तर आपल्या पिकाची उत्पादन क्षमता वाढते, जमिनीचा सामू आपल्याला हवा तसा त्या प्रतीत आपण मेंटेन करू शकतो. त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची वाढ चांगल्या प्रतीची होऊन जे काही आपल्याला येणारं उत्पन्न आहे तर ते चांगल्या प्रतीचं मिळतं. आणि त्याचबरोबर तापमानात उष्णता आणि आर्द्रता यांचा जो काही सतत फ्लक्च्युएशन म्हणजे सतत बदल होत असतो, यामुळे जे त्यामुळे जीवाणूंची वाढ आपल्याला हवी तशी मिळत नाही.
आता सेंद्रिय शेतीमध्ये आपण शेणखत वापरत असताना जसे शेणखताचे फायदे आहेत त्याचप्रमाणे शेणखताला नुकसानही आहे. ते कशा प्रकारे तर जाणून घेऊया. शेणखत देत असताना शेणखताबरोबरच शेतात आपण हुमणी, अळ्या, भुंगे, किडे, उन्नी यांचा शेणखतामध्ये प्रादुर्भाव होतो आणि हा शेणखतातील प्रादुर्भाव शेतकरी शेणखत आपल्या शेतामध्ये देत असताना आपल्या पिकांना यांचा प्रादुर्भाव होतो आणि एक प्रकारे आपण रोगास आमंत्रणच दिल्यासारखे आहे. त्याचबरोबर पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे एखादा हंगाम असेल आणि त्या हंगामात आपण शेणखत आपल्या शेतात देतो पिकांसाठी, तर या सगळ्या अळ्यांचा, किड्यांचा प्रादुर्भाव आपल्या ह्या पिकांना होतो आणि त्यामुळे आपल्या पिकाचे जे काही उत्पादन आहे त्यात घटही होती. त्याचबरोबर रोगांच रोगांना प्रतिबंधात्मक म्हणून आपल्याला काही रासायनिक खतांचा वापर करावा लागतो. हे शेणखत आपण आपल्या शेतीत देत असताना ते पूर्णपणे कुजलेले नसते, म्हणजेच आपण हे अर्धवट कुजलेले शेण शेणखत आपल्या शेतात देतो आणि त्याबरोबरच अर्धवट कुजल्यामुळे द जो काही न कुजलेला पदार्थ असतील, वस्तू असतील ते शेतात अस्ताव्यस्त अवस्थेत तसेच पडून राहतात आणि हे पसरवण्यासाठी सुद्धा आपल्याला मजुरांची जास्त संख्या लागते. म्हणजेच काय तर मजुरावरील खर्च वाढतो आणि तो जनावरांना गवत खायला देतो. हे काही गवत अर्धवट कुजलेले असल्यामुळे त्यात गवताचे बी तसेच राहते आणि हे बी शेणखताबरोबर आपण उकिरड्यामध्ये तसेच टाकतो. हे शेणखत आपण आपल्या जेव्हा शेतात देतो तर हे गवताचे बीसुद्धा त्या शेतात तसेच जाते आणि हे गवताचे बी शेणखताबरोबरच या पिकांसोबत तसेच आपल्या शेतात उगवले जाते आणि हे उगवल्यामुळे आपण ज्या मुख्य पिकासाठी हे शेणखत दिलेलं आहे तर या याचं विभाजन होतं आणि हे गवताचं बी हे विभाजन केलेलं जे शेणखत आहे ते मुख्य पिकाला जास्त प्रमाणात जाण्याऐवजी गवतच त्याच्याकडे ओढून घेतो आणि प्रत्येक लागणाऱ्या जे काही न्यूट्रिएंट्स आहेत याच्यासोबत मुख्य पिकाला गवत स्पर्धा करतं आणि त्यामुळे परिणामी याचा फरक असा जाणवतो की आपलं जे काही मुख्य पिकाचं उत्पादन आहे हे घटतं आणि त्याची झळ शेतकऱ्याला सोसावी लागते. आत्ताच आपण पाहिले की शेणखताचे सेंद्रिय शेतीमध्ये महत्त्व काय आहे, त्याचे फायदे कोणते, नुकसान काय आहे, त्याचबरोबर तयार होण्यास लागणारा कालावधी किती व प्रति एकरी वापरण्याची मात्रा किती हे आपण पाहिलेलं आहे. तर आता आपण वळूयात ते म्हणजे गांडूळ खत. गांडूळ खत म्हणजे काय, त्याचे फायदे कोणते, नुकसान काय आहे, वापरण्याची मात्रा किती आहे आणि तयार होण्यास लागणारा कालावधी किती. तर प्रथमतः मी गांडूळ खत म्हणजे काय हे तुम्हाला सांगते की गांडूळ खत म्हणजे आपल्या सर्वांसमोर उभा राहतो तो म्हणजे गांडूळ.
गांडूळ हा एक जमिनीत राहणारा प्राणी आहे की जो जमीन भुसभुशीत करतो. आपल्या जमिनीतील जे काही सेंद्रिय पदार्थ आहेत, पालापाचोळा असेल, शेणखत असेल, या स हे सर्व पदार्थ खाऊन त्याची त्यावरती उपजीवा उप उपजीविका करतो. स्वतःसाठी लागणारं जे काही खाद्य आहे हे ठेवून उरलेलं जे काही खाद्य असेल तो विष्ठेच्या स्वरूपात शरीराबाहेर सोडतो आणि यालाच आपण गांडूळ खत म्हणतो. म्हणजेच हा गांडूळ हा आपल्या शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण तो आपल्या शेतातीलच जैविक पदार्थांचे विघटन करतो आणि आपल्या शेतीला भुसभुशीत करतो. या गांडूळ खतामध्ये आपण अडीच टक्क्यापर्यंत आपल्याला नायट्रोजन आढळते, त्याचबरोबर दीड टक्के हे स्फुरद आणि पोटॅश यांचं प्रमाण आढळून येतं. आता या गांडूळ खताला तयार होण्यास लागणारा कालावधी विचार केला तर सेंद्रिय खताच्या तुलनेत हा कमी प्रमाणात आहे. म्हणजेच तुम्ही उत्तम प्रतीचं जर खाद्य गांडुळांना दिलं तर अवघ्या पंचवीस ते तीस दिवसामध्ये आपण उत्कृष्ट क्वालिटीचं गांडूळ खत तयार करतो. आणि वापरण्याची मात्रा म्हटलं तर ही एकरी दीड ते दोन टन एवढीच आहे असं मी सांगेल. गांडूळ खत वापरत असताना या गांडूळ खताला अतिशय महत्त्व आहे. तर या गांडूळ खतामुळे आपल्या जमिनीतील जो काही सामू आहे तो उदासीन करण्याचं काम म्हणजेच इम्प्रूव्ह करण्याचं काम हे गांडूळ खत करत असतं. त्याचबरोबर आपली जमीन भुसभुशीत होते, जमिनीतील जे काही एरेशन आहे हे वाढतं, त्याचबरोबर पिकात जमिनीतील सच्छिद्रता वाढते. आपली जमीन भुसभुशीत झाल्यामुळे हवा खेळती राहते आणि यामुळे काय होतं, पिकांना चांगल्या प्रतीचे जे काही न्यूट्रियंट आहे हे व्यवस्थित मिळतात. हे गांडूळ खत वापरत असतानाच काय होतं, गांडूळ खत वापरल्यामुळे यातील पूर्ण पदार्थांचे विघटन झालेले असते, त्यामुळं पूर्णपणे हे गांडूळ खत आपल्या पिकांना न्यूट्रिशियस आहे. त्या त्यामुळे रंग, जी काही क्वालिटी आहे आणि त्याची पौष्टिकतासुद्धा पिका येणारं जे काही उत्पादन आहे यावर आपल्याला दिसून येते. आणि हे करत असतानाच यामध्ये आपल्याला कुठल्याही कीटकनाशकांचा किंवा रासायनिक जे काही खते आहेत यांचा वापर करावा लागत नाही. त्यामुळेच काय हे वापर दे वापर करत असताना किंवा पिकांना देत असताना आपल्याला जो काही मजुरावरील खर्च आहे जो आपण शेणखतामध्ये पाहिला आहे हा अतिशय कमी म्हणजेच खूप कमी असतो. गांडूळ खतामुळे जे काही उप आपल्याला उपयुक्त असणारे जीवाणू आहेत आपल्या जमिनीमध्ये त्यांची संख्या ही तीन ते पाच टक्के म्हणजे तीन ते पाच पटीने अतिशय जोमाने होते आणि त्याचा आपल्या पिकांना उपयोग होतो. त्याचबरोबर गांडूळ खत तयार करत असताना जे काही तापमान आहे ते तापमान आपण नियंत्रित ठेवलं जातं, त्यामुळे जे काही जैविक घटक आहेत त्याचबरोबर जीवाणू आहेत त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि त्यांची जी काही क्रिया आहे ही अतिशय जोमाने होते आणि जोमाने झाल्यामुळे हे गांडूळ खत लवकरात लवकर तयार होतं, पूर्णपणे विघटन होतं आणि असं पूर्णपणे विघटन झालेलं खत आपण आपल्या शेतात आपल्या लागवडीच्या वेळेस पिकांना दिल्यामुळे नक्कीच त्याचा आपल्याला उत्पादनात खूप चांगला फरक दिसून येतो.
आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण हे गांडूळ खत वापरण्याचे फायदे पाहिलेलेच आहेत. तर गांडूळ खत वापरताना आपल्याला कुठले नुकसान होते का किंवा शेतकरी बांधवांना काही हानिकारक घटना घडून येतात का? तर गांडूळ खत वापराने शेतकऱ्यांना जे शे शेणखत वापरल्याने नुकसान होते म्हणजेच काय, जे हुमणी, अळ्या, उन्नी हे वेगवेगळ्या गवताबरोबरच आपल्या शेतात दिलं जातं, त्यामुळे जे काही नुकसान होतं हे गांडूळ खत वापराने का म्हणजेच कुठल्याही प्रतीचं नुकसान नाही. आणि त्याचबरोबर हे जे शेणखतामध्ये आपण पाहिलं की ह्या जे काही गवत आहे ते गवत उगतं, मुख्य पिकाशी स्पर्धा करतं, आपल्याला पसरवण्यासाठी सुद्धा मजुरावरील खर्च वाढतो. तर त्या तुलनेत आपण गांडूळ खताचा विचार केला तर यात अगदी एक लेबरसुद्धा आपण म्हणजे एक हेक्टर दोन हेक्टरला खत देऊ शकतो एका लेबरवरती, आणि त्यामुळेच लेबरवर होणारा म्हणजेच मजुरावरील होणारा खर्चसुद्धा आपल्याला खूप कमी प्रमाणात आढळून येतो. म्हणून गांडूळ खत दिल्यानं शेतकरी बांधवांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही, उलट अगदी कमी वेळेत उत्कृष्ट प्रतीचं दर्जेदार खत, पूर्णतः विघटित झालेलं खत तुम्ही जर तुमच्या पिकांना दिलं तर तुमच्या तुमच्या पिकाचा जो काही पिकाचे जे काही उत्पादन वाढणार आहे ते नक्कीच शेणखताच्या तुलनेत हे तुम्हाला जास्तीच जाणवणार आहे आणि ते तुमच्यासाठी हे फायदेशीर आहे. म्हणूनच सेंद्रिय शेतीमध्ये शेणखताऐवजी गांडूळ खत वापरणारे गांडूळ खत वापरणे योग्य कसे याबद्दल माहिती सांगितलेली आहे.